लोकसभा निवडणुकीनंतर महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती, ज्याचा मोठा फायदा राज्यातील कोट्यवधी महिलांना झाला आहे. या योजनेचा लाभ घेत अनेक महिलांनी स्वतःचा व्यवसाय देखील सुरू केला आहे. तर आता आणखी एक मोठी माहिती समोर आली आहे. या माहितीनुसार मुंबईतील या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना एक लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे, ते पण शून्य टक्के व्याजदराने. याबाबत मुंबई बँकेकडून माहिती देण्यात आली आहे. याबाबत माहिती देताना मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर. याबाबत माहिती देताना मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी सांगितले की, आता लाडक्या बहिणींना नऊ टक्के दराने मिळणारा कर्ज शून्य टक्के व्याजदराने देण्यात येणार आहे. सरकारच्या चार महामंडळातील विविध योजनांमधून ही सवलत देण्यात येणार असल्याची माहिती मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी दिली आहे. पर्यटन मंड महामंडळाची आई योजना, ज्यामध्ये महिलेला बारा टक्क्यांपर्यंत व्याजाचा परतावा दिला जातो. तसेच अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ, भटक्या विमुक्तांसाठी महामंडळ आणि ओबीसी महामंडळांच्या योजनांमधून व्याजाचा परतावा महिलांना दिला जातो. त्यामुळे आम्ही ज्या महिलांना कर्ज पुरवठा करत आहोत त्या लाभार्थी महिला या योजनेत बसत असतील तर या महिलांना शून्य टक्के व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देणार असल्याची देखील माहिती प्रवीण दरेकर यांनी दिली. या योजनेत कर्जासाठी मुंबई बँकेकडे अर्ज केल्यानंतर महिलेला एक लाखांपर्यंत शून्य टक्के व्याजदराने कर्ज मिळेल. त्यासाठी व्यवसायाची तपासणी केली जाईल. आम्ही व्याजाचा परतावा महामंडळांकडून मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मुंबईतील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामध्ये बारा ते तेरा लाख लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी आहेत, तर एक लाखांच्या आसपास आमच्या बँकेकडे सभासद आहेत, अशी माहिती देखील प्रवीण दरेकर यांनी दिली आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.